नमस्कार, BALAJI ENTERPRISESच्या पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे जे आपण घरामध्ये जे वॉटर प्युरिफायर वापरतो आहे, RO water purifier आज जवळपास प्रत्येक घरामध्ये आहे. तर त्याचं जे मेंटेनन्स आहे त्याच्यातला जो मेन पार्ट आहे तो म्हणजे पेपर फिल्टर. पेपर फिल्टर जो आहे तो बदलायचा कसा व त्याचे बदलण्याची गरज काय आहे, त्याचे वेळोवेळी त्याचं रिप्लेसमेंट झाल्यानं किंवा वॉश झाल्यानं त्याचे फायदे पण काय आहेत ते छोट्या काही वेळामध्ये आपण ते समजून घेऊयात. सर्वप्रथम पेपर फिल्टर बदलण्यासाठी आपल्याकडे जो आहे जो प्री फिल्टर असतो त्याच्यासाठी हा स्पॅनर असणं कंपल्सरी आहे. हा स्पॅनर काय साधारणतः एक 30-1 रुपयेपर्यंत मिळून जातो. आता हा जो स्पॅनर आहे याच्या आधारे आपण हा प्री फिल्टर खोलणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचा जो इनलेटचा जो कॉक आहे तो बंद करायचा. त्यानंतर याचं जे इन आणि आउटचं जे कनेक्शन आहे ते खोलताना ही जी पुश फिटिंगचं जी रिंग असते ही प्रेस करायची. त्यानंतर जो फिल्टर आहे त्याचं कॉक पाईप काढून घेणे. सेम इकडनं इनचं पण जो आहे तो पण हे करणे. हा डिसमेंटल करताना तो स्क्रूमधनं वगैरे काढले आपण. आता हा जो आहे याला प्री फिल्टरला आपण स्पॅनर लावला, ओपन केला. आता हे तुम्ही बघू शकता हा जो प्री फिल्टर आहे हा बऱ्यापैकी शेवाळा आहे. तर शेवाळू नये याकरता जर तुम्ही वेळोवेळी त्याचं मेंटेनन्स करू शकत नसाल तर आपल्या घरामध्ये जे प्री फिल्टर बाउल आहेत ना हे शेवाळलं नाही पाहिजे असं असेल तर एकतर हा ट्रान्सपरंट ऐवजी तुम्ही नॉन ट्रान्सपरंट बाउल उपलब्ध आहेत ते वापरू शकता, जेणेकरून सूर्यकिरणे डायरेक्टली त्याच्यावरती जाणार नाहीत. आणि जर तुमच्याकडे असं असेलच तर याच्यावरती पेपर वगैरे असं वाउंड करून ठेवलं तर तो देखील सूर्यकिरणाच्या संपर्कात येत नाही, जेणेकरून तो शेवाळणार नाही. वॉश करताना आता बाउल पूर्णपणे वॉश करून घेतला. यामध्ये हे अँटीस्केलंट बाउल असतात, आता इथे ते नाही आहेत. आपण अँटीस्केलंटचा फायदा असा की जर पाण्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये हार्डनेस असेल, म्हणजे खारापणा जर असेल पाण्याचा TDS 1000 TDSच्या पुढे असेल तर त्यावेळेस हे वापरल्याने तुमचं पाणी जे आहे ते एक पद्धतीचं सॉफ्ट पाणी पुढे जातं, जेणेकरून ROचा मेंटेनन्स कमी येतो. आता फिल्टर वॉश करताना सर्वप्रथम बघायच्या मेन गोष्टी, फिल्टर जो आहे त्याला खालच्या बाजूने हात लावायचा, त्याच्यामध्ये पाणी फिलअप करायचं. हा ओकेमध्ये आपल्याला हा फिल्टर आहे. सेम दुसऱ्या बाजूने फिल्टर वॉश झालेला आहे बऱ्यापैकी. याच्यामध्ये थोडंफार जे काही दिसेल, आता हा रंग एवढा इझिली जाणार नाही, बऱ्यापैकी फिल्ट्रेशन आपण त्याचं ओके आहे. तर हा फिल्टर आपण पुन्हा वापरू शकतो. जरी आपल्याला हा चेंज करायचा असेल तरी याच्यामध्ये आपण पुन्हा प्री फिल्टर वगैरे बदलून टाकू शकतो. आता हा प्री फिल्टर आहे हा ओके आहे, याचे सर्व चित्र अजून बऱ्यापैकी काम करता येते. तर आपण हा बदलला, वॉश केला, याला हलकंसं कनेक्ट करायचं आहे फक्त, पूर्ण न आवळता. त्यानंतर इनचं कनेक्शन जे आहे ते जोडायचं. कॉक चालू करा, सॉरी, इनचं कनेक्शन आपण चालू केलं. हा फिलअप होऊन द्यायचा. बऱ्यापैकी याच्यातली एअर जी आहे ते बाहेर निघेपर्यंत प्री फिल्टर बाउल वगैरे फिलअप करून द्यायचा. टाकीचा पाण्याचा प्रेशर जेवढा चांगला तेवढं तुमचं मशीनचं परफॉर्मन्स देखील चांगला. आता ही एअर याच्यामधनं जाऊन द्यायची आणि हलक्याशा हाताने ते लॉक करत चला. आता याच्यामध्ये बबलिंग येत नाही आहे, या अर्थ एअर बऱ्यापैकी निघालेले आहे. याला आता आपण प्रेस केलं, एक हात फक्त हलकासा स्पॅनरचा द्यायचा. तर हे जे आहे प्री फिल्टर, हे आज आपण तर कसं बदलायचं हे तर आपल्याला आज कळालं आहे. पण त्याच्यामध्ये जे मेन बेनिफिट्स आहेत प्री फिल्टरचे ते म्हणजे काय, प्री फिल्टर जो असतो हा 0.5 मायक्रॉनचा असतो. 0.5 मायक्रॉन हे काय करतं, आपल्याला डोळ्याने दिसणारा जो कचरा, माती हे जे काही आहे हे सगळं प्री फिल्टरमध्येच होल्ड केलं जातं. इथून पुढे तुमचं नितळ पाणी जे म्हणतो आपण ते पुढे जातं. त्यानंतर फर्स्ट स्टेज जी असते त्याच्यामध्ये 0.2 मायक्रॉनची ROमध्ये, तर 0.2 मायक्रॉनमधनं जो एकदम मायक्रॉन लेवलचा जो फिल्ट्रेशन आहे ते होतं. तिथून पुढे तुम्हाला ॲक्टिवेटेड कार्बन असतो. ॲक्टिवेटेड कार्बनचं काम काय, क्लोरीन रिमूव्हल करणे, रंग वास हे त्याच्यामधनं निघतं. आणि नंतर जे प्युअर पाणी पुढे जाणार आहे ROमध्ये, RO काय करतं तुमचं पूर्ण फिल्ट्रेशन, त्यामध्ये हार्डनेस लेवल जे आहे ते 60-40 लेवलला जाते. म्हणजे जे तुमचं इनपुटचा TDS असेल त्याच्या 90 to 95% तो रिजेक्शन करतो आणि जे प्युअर पाणी आहे ते पुढे पिण्यायोग्य बनवलं जातं. त्यानंतर पुन्हा पोस्ट कार्बन, अल्कलाईन कॉपर हे आपण नंतरच्या आणखीन व्हिडिओमध्ये आपण त्याची डिटेलिंग करणारच आहोत. तर आता मेन जे आहे म्हणजे ते प्री फिल्ट्रेशन. तर प्री फिल्ट्रेशनमध्ये BALAJI ENTERPRISES जे करत आहेत म्हणजे जे देत आहे आपल्याला आपल्या सोनाई व सोनाई परिसरातील सर्व ग्राहक मित्रांसाठी, तर हे जे प्री फिल्टर असतील हे 100 रुपयामध्ये आपण 3 प्री फिल्टर देत आहोत स्पेशल ऑफरमध्ये. याचा बेनिफिट म्हणजे आपण हे करण्याचं कारण काय, काही घरामध्ये वयस्कर लोक असतात की ज्यांना हे प्री फिल्टर काढणं, वॉश करणं हे पॉसिबल नाही आहे. तर मग त्यासाठी आपण ही खास करून ती ऑफर दिली आहे की जेणेकरून तुम्ही ते प्री फिल्टर वॉश करणं वगैरे याच्यामध्ये काहींच्या म्हणण्यानुसार ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही, तर मग ते डायरेक्ट महिन्याच्या महिन्याला काढणं आणि रिप्लेस करणं. तर तिथे तुम्ही जिथे आज एक 100 रुपयाचा फिल्टर घेताय तर चांगल्या क्वालिटीचा, त्याच लेवलच्या क्वालिटीचा हा प्री फिल्टर मात्र 100 रुपयामध्ये 3 मिळत आहे, की ज्याला महिन्याच्या महिन्याला वॉश न करण्याची गरज नाही. महिन्याच्या महिन्याला डायरेक्ट तुम्ही रिप्लेस करून नवीन फिल्टर टाकू शकता. म्हणजे तुमचे 3 महिन्याचं काम फक्त 100 रुपयेमध्ये होईल. आणि हे जेवढं तुम्ही चांगलं व्यवस्थित मेंटेन करतात तेवढं तुमचं आतल्या फिल्टरचं मेंटेनन्स कमी राहतं. कारण जर माती कचरा हा प्रकारच आतमध्ये गेला नाही तर आतले फिल्टर देखील चोकअप होत नाहीत, पर्यायार्थ मेंटेनन्स पार्ट देखील आपला ROचा कमी राहतो. तर एक वेळेस बालाजी एंटरप्राइजेसला अवश्य भेट द्या व अशा नवनवीन व्हिडिओसाठी व माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.